7 दिवसांच्या गौरी गणपतीचा विसर्जनावेळी कृत्रिम विसर्जन तलावाला महाडमध्ये अल्प प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळतंय. महाडमध्ये दीड दिवसांच्या गणपती विसर्जनावेळी कृत्रिम विसर्जन तलावात गणपती विसर्जनाला चांगला प्रतिसाद मिळाला असताना मात्र 7 दिवसांच्या गौरी गणपती विसर्जनावेळी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत अल्प प्रतिसाद मिळाला असल्याची माहिती मिळत आहे. गेल्या वर्षांपासून महाड नगरपालिका यांनी पर्यावरणपूरक म्हणून कृत्रिम विसर्जन तलावाची मोहीम राबवली आहे. या मोहिमेला गेल्या वर्षी अगदी नगण्य असा प्रतिसाद मिळाला होता, पण यंदा दीड दिवसांच्या गणपती विसर्जनावेळी चांगलाच प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. तर शहरात 2 कृत्रिम विसर्जन तलावामध्ये दीड दिवसांचे तब्बल 80 गणपतींचं विसर्जन करण्यात आलं होतं. मात्र काल 7 दिवसांच्या गौरी गणपतींच्या विसर्जनावेळी भिलारे मैदानावरील कृत्रिम विसर्जन तलावात संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत 10 गणपती बाप्पांचं तर 5 नंबर शाळेच्या मैदानावरील कृत्रिम विसर्जन तलावात केवळ 4 गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं होतं. नागरिकांनी कृत्रिम विसर्जन तलावामध्ये गणपतींचं विसर्जन करावं यासाठी महाड नगरपालिका तसंच सिस्केपचे सदस्य हे खूप मेहनत देखील घेत आहे.